बाबासाहेबाचं कामच एक नंबर आहे.
कस काय?
देव माणूस आहे बाबासाहेब हा. गणपतराव माघारी दुसरा हा बाबासाहेब देव माणूस आहे.
शहाजी बापूचं काम काय नाही. बाबासाहेब आहेत काळात जे विकास झाला आहे ते बापू या काळात नाही.
हम्म. नाही.
नाही.
तिथला विकास कोणी केला? घेरडीचा विकास कोणी केलाय?
आबा मोठे साहेब.
मागल्या काळात किती कामं केली, लोकांना लुटून खाल्लं काय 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 गड्यांनी लुटलं गोरगरिबांना.
हा,
ह्यात काय हे करू दिलं नाही गोरगरिबांना. फक्त जी मोठी झाली ती मोठी झाली. बापू या काळात जे काय काम झालं नाही, काम झालं नाही, फक्त कागदावर आहे, कागदावर आहे.
कागदावर.
एवढा कुठे आला आणि तेवढा कुठे आला कुठे.
आम्हाला काम करणारी माणसं पाहिजे.
हम्म.
कोण बी इथली रानामळ्यातली माणसं येते ते दुसऱ्या दिवशी अर्ज भरायचा आणि दुसऱ्या दिवशी रोजगारानं कामाला जायचं, ते जनतेचं काम करू शकत नाही.
होय. हम्म. नाहीच की.
ओनली वन आबा मोठे ही जनतेची कामं करणारा माणूस आहे.
त्यांच्या परीने ती विधानमंडळात प- प्रश्न मांडतेत अधिवेशनात बाबा, म्हणजे त्यांचा संघर्ष किती आहे.
होय.
हां, आणि बाबासाहेब देशमुख सुद्धा रात्री अपरात्री कधी बी ती असं गप्प बसत नाहीत. कुठं बी कार्यकर्त्याचा, सर्वसामान्य कार्यकर्त्याचा फोन जरी गेला, बाबासाहेब देशमुख सुद्धा फोन लगेच उचलतात आणि त्या शंकेचं निरसन करतात.
बर.
पाण्याचा प्रश्न म्हणजे ती पाणी तर आम्हाला गणपतराव आबा ह्या काळात आलेच.
हा,
हां, आमच्या शेतकऱ्यांना एवढं भलं झाले ना, सोन्याचे दिवस आले, सोन्याचे दिवस आले.
सोने दिवस आले ते.
गणपतराव देव माणसामुळे आम्हालाही सोन्याचे दिवस बघायला भेटले.
आबांचं कार्य ही सांगायला लागत नाही.
हा. नाही.
आबांचं कार्य म्हणजे कुणाला सुद्धा सांगायची काही गरज नाही, कार्य त्यांचं बोलतंय.
कार्य बोलतोय
हम्म हम्म.
आबांना रात्री अपरात्री कुणाचाही फोन येऊ द्या, कुणाचाही, निव्वळ सांगोला तालुक्यातला नव्हे, आसपासचं मंगळवेढा असू द्या, जत असू द्या, खाली येळवी ही गावं असू द्या, कोणाचाही फोन असू द्या, आबांनी संकोचपणे फोन उचलतात आणि ताबडतोब त्यांच्या समस्याचं निर निरासन करतात.
हा हा. बर.
बापू या काळात जे बापू मोठं बोलतात ना, सध्या काय नव्हतं, फक्त कागदावर काम होती. एक काम सांगा, फक्त लोकांना वसुली केली लोकांकडं हप्ते ठेवून, काय काम केलं नाही. आम.
बाबासाहेब देशमुखांनी आता ही आमची ग्राम आमच्याकडे ग्रामपंचायत आहे, जी आम्हाला अनुषंगाने जी कामं आलेली आहेत ग्रामपंचायत इकडं कार्यालयाची इकडची सगळी
हम्म.
ते झालेले आहेत.
ती सगळ्या वरूनच कामं आलेली. बाबासाहेब देशमुखांचं मोठं योगदान आहे.
नमस्कार, मी गोपाळ माळी, आपल्या सर्वांचं एबी मराठीमध्ये स्वागत आहे. प्रेक्षकाहो, पाहायला गेलं तर गेल्या कित्येक दिवसापासून लोकशाहीचा उत्सव सुरू आहे आणि आता त्या उत्सवामधला झेडपी परिषद गटाची जे काही निवडणुका महाराष्ट्रभर सुरू आहेत त्याचा आपण चाकाचोळा रोज घेतोय. आज आपण आलेलो आहोत तिथल्या जे अ, घेरडी जिल्हा परिषद गटामध्ये आपण आलेलो आहोत. इथलं वातावरण नेमकं काय आहे हे आपण पाहणार आहे. इथले जे काय प्रेक्षक आहेत, इथले जे काय लोक आहेत, त्यांच्या काय समस्या आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार,
या.
बोला, काय म्हणतो?
नाही, राजकीय काय आपल्याला माहीत नाही.
बरं, राजकीय राहू द्या, असं बोलू.
मी आता आलोय, सहा महिने झालं राजीनामा देऊन.
सहा महिने बरं, ही सगळं जाऊ द्या.
हम्म.
पुन्हा या हवा इकडे गिरडीमध्ये, म्हणजे दोनच माणसं आहेत,
राजकारण क्रिकेट दोन गोष्टी बोलून काय विषयावर बोलू का? राजकारण क्रिकेट बोलून तिसरा विषय असेल तर बोला.
राजकारण आणि सोडून ह्या कुठल्या गोष्टीवर.
क्रिकेट बोलून दुसरा विषय, तिसरा विषय. हां.
मग ठीक आहे. नमस्कार, कुठलं?
नमस्कार. इथलंच आहे.
गिरडीचं.
हं.
कसं आहे वातावरण इकडं वा इलेक्शनचं?
अजून वातावरण काय कळालं नाही हो.
कळालं नाही.
आ, अजून ह्याला जत्रा झाल्यावर आहे म्हणते ते.
जत्रा झाल्यावर कधी आहे जत्रा?
हम्म. पाच तारखेला.
पाच तारखेला आहे काय?
हम्म.
बरं, काय इकडं आता कुणाही हवा आहे तुमच्या इकडं? शहाजी बापू आहेत, परत नंतर बाबासाहेब देशमुख आहेत आमदार.
काय कळालं नाही अजून मला बी. मी रानात राहायला आहे. हम्म.
राहणार राहायला पण ती गणपत आबा तर माहित आहे का?
हम्म. आहे.
होय.
हम्म.
कसं आहे त्यांचं काम, कसं होतं?
चांगलं होतं.
चांगलं होतं.
हम्म.
त्यांचा आता नातू
नातू आहे.
हाय, केलंय काम?
आहे बरं. हां,
काम केलंय, करते ते
करते ती.
करते ती काय काय काम केली ती?
हम्म. आता आम्ही ए- एवढं हे नाही.
बर,
हम्म.
हाय आपण कामाचा माणूस हाय,
गोष्ट हम्म, आहे माणूस आहे मग.
कामाचा आहे ना?
हम्म.
काय वाटतं येईल ते निवडणुकीत कोण येईल, शहाजी बापूजी होईल का?
अगं आता एवढं काय हे कळणार आहे आपणाला.
होय.
हम्म, हम्म.
कोण का हो बाबासाहेब?
बाबासाहेब. बाबासाहेबाचं कामच एक नंबर आहे.
कस काय?
देव माणूस आहे बाबासाहेब हा. गणपतराव माघारी दुसरा हा बाबासाहेब देव माणूस आहे.
काय विरोधक तर म्हणते काम केली नाही ती, काय नाही ती नाही.
नाही, आम्हाला माहीत आहे बाबासाहेब असा हा देव माणूस आहे.
हा,
कामं हा बाबासाहेबांनी केले, चालू आहेत सध्या पण कामं.
चालू आहे ते.
हां, आज पहिल्यांदा आमदार झाला आहे आणि आत्ता सध्या चालू झालेत कामं.
हम्म.
हम्म, लगेच आता काय काय मागल्या काळात किती कामं केली, लोकांना लुटून खाल्लं काय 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 गड्यांनी लुटलं गोरगरिबाला.
हा,
ह्यात काय हे करू दिलं नाही गोरगरिबांना. फक्त जी मोठी झाली ती मोठी झाली. बापू या काळात जे काय काम झालं नाही, काम झालं नाही, फक्त कागदावर आहे, कागदावर आहे.
कागदावर.
एवढा कुठे आला आणि तेवढा कुठे आला. कुठं आमच्या हंगेरे गावात तर का नाही एक एक प- दगड टाकला नाही.
हा, हंगीर आहे तुम्ही?
हां, हंगेरे गेला आहे. सध्या आम्ही गिरडी गटात सध्या काम करतो सगळ्या का- ह्याच्यासाठी.
बर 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 बर.
हम्म, असा विषय.
बर, काय काय कामं झाली दादा बाबासाहेब जेव्हापासून झाले, दीड वर्ष झालं.
सध्या आमच्यात का नाही र आमच्या तर रस्त्याचं झालं, पुन्हा लाईटीच्या समस्या सुटल्या.
बर. हम्म.
ज्याला ज्याला डी पी येत नव्हतं त्याला डी पी आलं.
बर.
हां, गोरगरिबासाठी लाईट, जी लाईट जी येत नव्हती ना ती लाईट आली.
हा
हां, आणि पाण्याचा प्रश्न म्हणजे ती पाणी तर आम्हाला गणपतराव आबा ह्याच काळात आलेच.
हा,
हां, आमच्या शेतकऱ्यांना एवढं भलं झाले ना, सोन्याचे दिवस आले, सोन्याचे दिवस आले.
सोने दिवस आले ते
गणपतराव देव माणसामुळं आम्हालाही सोन्याचे दिवस बघायला भेटलेत.
गणपत आबामुळं.
हां, गणपतरावामुळं. आणि सध्या
काय जसं जन गणपत आबांनी कामं केली जशी पहिली, तेवढं असं आता बाबासाहेब काम करते ते.
हां हां शंभर टक्के करते ते आम्हाला माहीत आहे.
होय.
बाबासाहेब हा शंभर टक्के काम करतेच, शंभर टक्के. सध्या कसं झालं सांगू का साहेब, शेकापचा एकच आमदार आहे, त्यामुळे जरा सत्तेदार हे आहेत, त्यामुळे तरी तरी पण बाबासाहेब वर म्हणणं माणूस सदैव निधी आणतेच.
हम्म. हम्म. आणतोय.
हां, बापू या काळात जे बापू मोठं बोलतात ना, सध्या काय नव्हतं, फक्त कागदावर काम होती. एक काम सांगा, फक्त लोकांना वसुली केली लोकांकडं हप्ते ठेवून, काय काम केलं नाही. आमच्यात एक रोड आलता, त्याची हप्ता मागडला, हप्ता मागडला, ते रोड सध्या बंद आहे, डांबरीकरण पण झालं नाही त्या रोडचं.
हम्म. हम्म. ना.
नाही.
नाही झालं. चला तुम्हाला दाखवतो वाटलं तर डांबरी अजून ते रस्ता भंडे वस्ती ती लालबरी वस्ती त्यासाठी एक डांबरीकरण आलता.
बर. हम्म.
त्याच्यासाठी नाही बापून त्याला लोकांमधल्या घरानं ना हे मागत कमिशन मागत रोडच कोण घेणार कॉन्ट्रॅक्टदार, असा विषय झाला.
बर. तीन हजार कोटी न हजार कोटी शंभर कोटी निधी.
दावा ना विकास दावा कुठला तीन कोटी दावा, तीन कोटीचा एक रुपया दावा विकास कुठल्या गावाला केला आहे? विकास झाला असता ही ही लोक जनता तुमच्या मागं असते, आम्ही आलो असतो तुमच्या मागं.
बर.
तीन कोटी जर विकास झाला असता ना कुठला माणूस असता तीन कोटी विकास झाला असता आम्ही आलो असतो मागं.
जे आता आहे चालू जिल्हा परिषदेला काय होईल, काय वाटतं तुम्हाला?
आबासाहेब मोठे.
नगरपालिकेला तर तुम्ही इकडे इकडे सांगोल्यातनं हे गेले.
कोण कोण नगरपालिकेला म्हणजे?
हं? नगरपालिका नव्हती का आता सांगोल्याची?
हां झालं की. हां
त्याच्या टायमिंगला तर शहाजी बापूला सगळ्यांनी मदत केली सांगोल्याच्या.
नाही आम्ही नाही, आम्ही बाबासाहेबांना.
बाबासाहेब.
हां बाबासाहेबांना. नगरपालिकेला आम्ही शे साहेब ना आम्ही बाबासाहेब.
बाबासाहेब.
हां.
अजून काय इकडं? हो नमस्कार.
नमस्कार.
कुठलं? इकडं बाय जरा कॅमेराकडे. कुठलं म्हणलं, इथलंच का?
आम्ही आम्ही लांबचा आहे.
लांबच नाही?
होय, मी इथला नाही.
हा, इथनं भाषेवरनं इथलंच वाटतंय तुम्ही.
नाही हो, मी लांब
लांबच आहे. अजून काय इथले नागरिक आहेत? हो नमस्कार. असू दे, त्यांच्याकडे पण जाऊ, असं सगळीकडे जाऊ आपण.
नाही आपल्याकडे नाही बोला, आपल्याला चालत नाही ते.
चालतच नाही. नाही राव चावती.
नाही नाही नाही, आप- मला नाही बोलायचं ते काय त्या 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 गाड्याकडे त्या गाड्याकडे.
हो नमस्कार. हे काय तोंडानं बोलायचं, आता बोलताय तसंच बोलताय. हे बोलते ते. हो नमस्कार.
नमस्कार.
काय गिरडीचं वातावरण कसं आहे चालू आता? निवडणूक आहे त्या तोंडावर.
चालू वातावरण आबा मोठे.
कोण कोण?
आबा मोठे.
आबा मोठे.
हम्म, शेकापमधनं.
शेकाप म्हणणं बाबासाहेब आहे.
हम्म, बाबासाहेब आहे.
बरं, काय विरोधकांना सांगितलं जातंय काय कामं केली नाही ती, काय नाही ती तुम्ही
कोणी केलं नाही अजून, पदच नाही. पद हां.
होत नाही. हो, पण बाबासाहेबांनी कामं केली नाही ती,
बाबासाहेबांनी लय कामं केलेली.
मग विरोधक बोलते ती काय उगाच काय?
विरोधक काय बोलते, विरोधकाला काय, विरोधक काय बोलते?
हा, शहाजी बापूचं काम कसं आहे?
शहाजी बापूचं काम काय नाही. बाबासाहेब आहेत काळात जे विकास झाला आहे ते बापू या काळात नाही.
हम्म. नाही
नाही.
म्हणजे अं, थोडं पण काम झालं नाही ते इकडे शहाजी बापू नाही.
नाही नाही, घेरडे तर काय काम झालं नाही. नाही.
जिल्हा परिषद ही तर आता निवडणूक आल्या तोंडावर, काय होईल, काय सांगचाल?
हम्म.
शेकापची जास्ती होईल का इकडं सांगोल्याच्या सांगोला तालुक्यात का आपलं शहाजी बापू पाटलांचे?
शेकापचे.
शेकाप.
शेकाप.
एवढा कॉन्फिडन्स कशामुळे?
एवढं कॉम्पिटिशन म्हणजे तशी कामच आहे ती बाबासाहेबाई.
बाबासाहेब तर काम नाही ती म्हणते ती राव.
हम्म. बाबासाहेबाची काम आहे ती.
काम आहे ती.
हां, पंधरा वर्ष झालं आमचा रोड नाही.
नाही.
हां, आता बाबासाहेबांना मंजूर करून आणला आहे.
हा, शहाजी बापू तर सांगते ते तीन हजार चार हजार कोटी निधी आणला होता मी, तुम्ही तर म्हणताय
ते आणला असेल पण दुसऱ्या गावात दिला असेल, आमच्या गावात काय नाही.
गिरडीत काही दिलं नाही.
गिरडेत काय नाही दिलं.
किती टक्के अं, हे न- म- म- मतदान होईल ह्याला शेकापला?
शेकापला शंभर टक्के मतदान आहे.
शंभर टक्के.
शंभर टक्के शेकापचं मतदान आहे.
बर,
आणि आबा मोठे फिक्स बसतेच.
फिक्स बसणार.
हां, बसतेच.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय गिरडीकर, कसं आहे वातावरण इकडचं?
वातावरण आहे की आबा मोठ्याचं.
आबा मोठे कुठल्या पक्षात नाही ते काय?
हम्म. कुठल्या का पक्षाचं असं ना, पण आहे त्याचं वातावरण.
हा हाय.
होय.
बर, गिरडीचा इकडचा विकास कोणी केलाय हो?
विकास बहुतेक आमचे जे आमदार साहेब होते त्यांच्यातर्फे झालेला आहे विकास बराच.
हा
पण त्यानंतर गोरगरिबाची कामं, ही ॲक्सिडेंट असू द्या, बाळांतीन बाय असू द्या किंवा अजून काय तर असू द्या, त्याने भरपूर आबा मोठ्यानं कामं केली केले ती मदत केली आहे.
हा हम्म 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 केलेली.
आम्हाला मुस्लिम समाजाला दफनभूमी नव्हती.
बर.
ज्यावेळी ती निवडून आला त्यावेळी आम्हाला वीस गुंठ जप जमीन दिली आहे आरोग्य खात्याच्या पलीकड.
हम्म बर बर
त्याला क कंपाऊंड बी मारलं आहे आणि असिसमेंटला तिची नोंद बी आहे.
बर हम्म
खाली आठ आणि सात बारावर झालं का आमच्या मुस्लिम समाजाचा प्रश्न सुटतोय सुटतोय सुटलाच.
हा सुटतोय. हा, मला वाटतंय मोठे म्हणजे शेकाप मधनं.
शेकाप म्हणणं नाही, ती रासपचा गडी आहे, पण त्याला पाठिंबा असणार आहे काय आता ती काय मी बोलू शकत नाही.
हा शेकाप. हा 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 म्हणजे चालू आहे तसं अजून बोलणे चालू आहे.
चालू आहे अजून सत्तावीस तारखेला काय तर निर्णय होईल.
होईल सत्तावीस ला.
होय होय, चांगला माणूस आहे.
म्हणजे पर्याय ठेवले ते त्या ह्याला अर्ज छाननी नंतर कळत.
पर्याय त्याने वरच्या वरच्या पुढाऱ्यांनी पर्याय ठेवलेत, ते आमच्यापर्यंत काय माहिती होत नाही.
हा हा नाही.
आम्ही आता इकडं आहे बावीस किलोमीटर घेरडीत, त्यामुळे वरचं काय चाललं आहे ते काय माहीत नाही.
बर बर बर.
कशी युती आहे काय आहे ती काय कळलं नाही अजून.
वरचं माहित नाही. बरं, मला तुम्हाला असं विचारायचं आहे, इथला जो काय आता हे झालं झेडपीचं हे झालं, पण इथलं काम जे आता चालू जे आमदार आहेत बाबासाहेब देशमुख, त्यांनी कामं केलीत का?
हम्म. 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 कामं केलीत आणि आमच्या याला निधी बी टाकला आहे त्यांनी चांगला.
हा बर,
हां, चांगला निधी टाकला आहे ग्रामपंचायतला, एवढं माहिती आहे.
एवढं माहित आहे.
हम्म.
बघ, आ- काहीच कामं केली नाही ते असं विरोधकांकडनं कुठंतरी हे प्रश्न उपस्थित केला.
विरोधक म्हणतच असते ती. आम्ही विरोधकाला म्हणतोय, ती बाबासाहेबला म्हणते, आम्ही ह्याला म्हणतोय, चालूच असते ना ते.
हा
विरोध एकमेकाला चालूच असते.
अं, शहाजी बापू आता आपल्या इथले जे मागच्या टर्मचे जे आमदार होते त्यांनी पण तीन चार हजार कोटींचा निधी मी इथं सांगोल्यात हे म्हणजे वित वितरित केलाय असं सांगितलं जातं.
हम्म. हां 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 असं सांगितलं जातं आहे, पण बहुतेक मी ऐकून बी आहे आणि त्यांनी कामं केली अशी बऱ्याच तोंडातनं मी बी ऐकून आहे.
हा
मी असताना तसा शेकापचा कार्यकर्ता आहे. तर शेकापचं कार्य कट्टर माझा आठवीपासून मी आत्तापर्यंत शेकापमध्ये आहे.
शेकापचा आहे. शेकाप.
हां.
ठीक आहे. अजून काही इथे नागरिक आहेत, तरुण आहेत आपल्यासोबत. हो नमस्कार. असू दे, जाऊ त्यांच्याकडे पण जाऊ आपण. बरं, आता राजकारण सोडा, हेच तर बोला.
बोला की.
कुठलं गिरडीकर ना?
हा, गिरडी.
कसं आहे आता एकंदरीत आपण जर बघायला गेलो, मला फक्त तुम्हाला एक विचारायचं, इथला विकास कोणी केला? गिरडीचा विकास कोणी केलाय?
आबा मोठे साहेब.
बाबासाहेबांनी.
आबा मोठे बाबासाहेबांनी.
बाबू मोठे.
हां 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 पंचायत.
तेच मग ते काय शेकाप म्हणत जाईल. होय.
हां.
आ- आता इथनं पुढचा विकास असेल, आता तुमचे चालूचे आमदार आहेत, त्यांनी काही काम केलंय का बाबासाहेब देशमुख?
केले बाबासाहेबांनी केले
काय काय काम केले काही यादी
काम व्हायला लागले, विकास व्हायला लागला, काय अडचण नाही.
व्हायला लागला.
हां हां
तुम्ही तर विकास व्हायला लागला म्हणताय, पण विरोधकांकडनं कुठं तर सांगितलं जातंय काहीच काम केलं नाही ते दीड दोन वर्षात, काहीच हे केलं नाही.
हां नाही नाही व्हायला लागला विकास. आता तर चालू एक वर्ष झालं ना, आता तर आलेत ते.
हा हा हा
आता इथनं पुढं होणार, होतच जाणार ना.
इथनं पुढं होत जाणार,
हां, होतच जाणार ना. आता तर आले ते, एक वर्ष झालं वाटतं त्यांच्या विधान परिषदला.
म्हणजे सुरुवात झाली.
झाले झाले झाले.
शहाजी बापूंचं काम कसं आहे? त्यांनी केलाय केला केलाय काय विकास इथला?
इकडं तर काय शहाजीबापू दिसले नाहीत अजूनपर्यंत.
नाही.
नाही.
काय होईल, काय वाटतं तुम्हाला आता ह्या निवडणुका झाल्या, या सगळ्यात काय होईल वाटतंय?
हां, काय आता आबा मोठे तर मला खात्री, मला तर वाटतंय असं की आबा मोठे येतील.
येतील.
हां.
हो नमस्कार.
हां,
कसं आहे वातावरण?
वाटण चांगलं आहे.
कुणासाठी?
हा, दिल्ली चांगला आहे वाटण.
हा चांगलं आहे.
हाय, चांगला आहे. हाय.
कुणासाठी, बाबासाहेबासाठी का शहाजी बापूसाठी?
दीपासारखी आबा आबा.
हा आबा, दीपक आबासाठी होय.
हां, जवळ आबा. हां,
दीपक आबान ही सोबत आहे ती मग बाबासाहेब.
सोबत दोघं सोबत आहे ती.
हा
आहे ती सोबत आहे ती.
येतील या निवडून?
येते ती दोघं येते ती.
येतील.
येते ती.
काम केली ती का?
कामं केली ती.
बर बर. नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय ते घेरडीकर, कसं आहे वातावरण?
वातावरण बरं आहे की.
कुणासाठी?
आबा मोठ्यासाठी.
आबा मोठे कुठल्या पक्षात नाही तर?
शेक
शेकाप.
शेकापचा पाठिंबा त्याला
शेकापचा पाठिंबा आहे. येणार का निवडून?
शंभर टक्के.
बरं, इथले जे तुमचं चालू आमदार आहेत, काम केली ती का काय?
कामं भरपूर केली ती.
भरपूर. काय विरोधकांना सांगितलं जातं कामं केली नाही ती, काय नाही ती?
विरोधकाला काय बी म्हणते
हा,
ते, काय ते प्रत्यक्ष येऊन बघते ती काय काम केलं नाही केलं.
न बघता बोलते ती काय?
हां,
होय. काय होईल आता झेडपीच्या ह्याच्यात, काय काय वाटतं, काय होईल तुम्हाला?
मोठी बसेली
होय. नगरपालिकेला तर इकडून काय तुम्ही शहाजी बापूला इकडून सांगोल्यातनं निवडून दिलं ना, आता काय?
नगर. आता काय म्हणते, त्यांचा माणूस आहे.
होय, त्यांचाच माणूस आहे. अजून काही इथं नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण नेमकं सांगोल्याचं वातावरण कसं आहे आता चालू आहे झेडपी. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठलं घेरडीकरच आहे?
हा, गिरडी.
कसं आहे वातावरण एकंदरीत?
वातावरण टाईट आहे एकदम.
राईट आहे.
होय.
काय झाले ते काय काम इकडची? काय भरपूर पुन्हा या माध्यमातून
भरपूर झाले. हो. आबा मोठे.
आबा मोठे.
हा, वन साईड.
आबा मोठे म्हणजे काय आता शेकापचा त्यांना पाठिंबाच आहे.
हा, शेकापमधनं युतीमधनं आहे.
हा
आपलं आता झेडपीला उभा आहे ते.
बर,
शंभर टक्के वातावरण टाईट.
शंभर टक्के.
शंभर टक्के.
बरं, हे झालं हे झेडपीचं. मला सांगा इथलं जे काय तुमचं आता चालू जे आमदार आहेत बाबासाहेब देशमुख, त्यांनी केली ती का काम?
हां हां हां. आहेत कामं चालू आहेत की.
चालू आहे ती.
हो हो.
ते त्यांना तर सांगितलं जातंय की कामं केली नाही ती, काय नाही ती विरोधकांनी.
कसं असतंय, आपल्याला समजा जरा घरातलं लोक आपल्याला कंट्रोल होत नाही आणि आता एक वर्ष झालेलं आहे बाबासाहेबांसाठी, हळूहळू हळू येत होत असतं.
हम्म. हम्म, हम्म. बर.
हां, भरपूर अडचणी असतात काम करायला, तर कोणतं आडवं होतं असतं काम, आडवं असतं ना, एकजुटीनं काम केलं तर काम होतंय ना.
होय होय.
आता हे काम करायला म्हणजे ती नको म्हणताना असं आड आडवं होत असतं सगळं.
बर. आता कुठली कुठली कामं चालू आहे ती, काय त्याचा काय अंदाज आहे का तुम्हाला?
काम बरे बरेच आहे ती.
हां.
सध्या मी बाहेर असतोय, आता आलोय म्हणजे इलेक्शनसाठी आलेलो आहे मतदानासाठी.
बर बर बर. हां.
सांगेल तुम्हाला, पण येणाऱ्या दिवसात समजेल काम झाले नाही झाले ते.
समजेल.
हो हो, शंभर टक्के.
नमस्कार.
नमस्कार.
कसं आहे वातावरण गिरडीचं आता इकडचं?
चांगला आहे.
चांगलं आहे. कुणासाठी चांगलं आहे पण नेमकं?
कोणासाठी तुम्हाला कोणासाठी पाहिजे सांगा. तुमचा न्यूज चॅनल कुठला आहे नाव सांगा.
हा, ही काय ही काय हो A B Marathi news.
A B Marathi news Sangola.
हा हा, सांगोला.
बरं
पंढरपूर सांगोला आपलं एकच की.
बरं, एकच आहे. मग
काय आता झेडपीच्या निवडणुकीत तोंडावर चालू
तुम्हाला काय वाटतं, ज्याने ज्या ज्या उमेदवाराने अर्ज भरले तर त्यातलं तुमच्या हिशोबाने कुठला उमेदवार चांगला असेल इथला काम करण्यासारखा जनतेचं?
हम्म हम्म. आम्ही आम्ही तुमच्या एवढं जाणून घ्यायला आलोय, म्हणजे तुमच्या समस्या काय आहे त्या काय.
जाणून आम्हाला कसं आहे माहिती आहे का, आम्हाला काम करणारी माणसं पाहिजे.
हम्म.
कोण बी इथली रानामुळ्यातली माणसं येते ते दुसऱ्या दिवशी अर्ज भरायचा आणि दुसऱ्या दिवशी रोजगारानं कामाला जायचं, ते जनतेचं काम करू शकत नाही.
होय. हम्म हम्म. नाहीच की.
ओनली वन आबा मोठे ही जनतेची कामं करणारा माणूस आहे.
आबा मोठे ओनली वन.
हां, Only one. ही एक काय होते माहिती आहे का, कुणी तर काय तर त्याला विरोध कराय म्हणून हे अर्ज गेलेत, हे अर्ज निघणारच आहे बरंच यातलं.
हम्म हम्म. हम्म हम्म. बरोबर आहे.
ह्यांचा अर्ज फिक्स आहे आणि ते निवडूनच येणार आहे.
निवडून येणार.
अ, एकशे एक टक्का.
बर, काय काय समस्या आहेत इथल्या ह्याच्या आहेत इथल्या गिरडी
कसे समस्या इथल्या काय नाही, सगळी कामं झाली तिथली.
झाले ती पुन्हा या माध्यमातून कामं झाली ती काही इथं?
होय, ग्रामपंचायतच्या माध्यमातून ह्या पाच वर्षात लय कामं झाले ती. कुठली जी राहिले ती चालू आहेत आता सध्या. रस्ते झाले ते, पाणी झाले ते, बाकीची काही कामं राहिली नाहीत आता.
हम्म हम्म.
आता विधानसभे माध्यमातून ते पुढं त्यांचं ती वरच्या लेवलनं बघतील.
राहील नाही. बरं, हे झालं झेडपीचं सांगितलं तुम्ही आता.
हां, जी आबा मोठ्यांची ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात केल्या त्यांना जेवढं जमतंय त्याच्यापेक्षा त्यांनी जास्त काम केले तिथं.
बर. हम्म. बरं, हे झालं झेडपीचं. आता मला सांगा, इथला घेरडीचा असं सांगोला तालुक्यात कुणी विकास केलाय?
हां,
बाबासाहेब तुमचे चालूचे आमदार आहे ते बाबासाहेब देशमुख.
ते वरच्या लेवलचं मी सांगू शकत नाही, ते आपल्याला माहिती नाही त्यातले.
सांगू शकत नाही.
आपल्या गावापुरतं आपण बोलतोय.
बरं, गावाचा विकास तरी कुणी केलाय असं म्हणा?
गावाचा विकास आबा मोठ्याने केला.
आबा मोठ्याने केलाय.
हां,
म्हणजे त्यांचा जो पाठिंबा आहे शेकापचा त्यांनीच केलाय.
होय. मग तो आमदार झाला म्हणजे त्याला कळाल्याशिवाय आबा मोठ्याला त्यानं पाठिंबा दिला आहे.
होय होय, तेवढं आहे.
हां.
बरोबर. प्रश्न प्रश्नाला हात घातलाय. हो, नमस्कार.
नमस्ते.
कसं आहे वातावरण एकंदरीत?
वातावरण चांगलं आहे इथं. गटात आबाने आणि डॉक्टर साहेबांनी उमेदवारी दिली आहे.
वातावरण चांगलं आहे. हम्म.
जी जनतेला पाहिजे ती उमेदवारी मिळली आहे. आम्ही आत्ताच बाहेर पडत नाही, आम्ही पहिल्यापासून का म्हणजे कामं करतो या. आता लॉकडाऊनचाच पिरियड होता. सोलापूर जिल्ह्यात आमचं पहिलं गाव पॉझिटिव्ह इथं पेशंट सापडला सोलापूर जिल्ह्यात.
त्या दिवसापासून आबा मोठे म्हणजे इथं जी गावात होता तो गाव आमचं व्यवस्थित होत तर स्टँडवरच झोपत होता एक चौदा दिवस. परत क्वारंटाईन झाला, कोरोना झाला आणि त्यावेळेस पण बरीच कामं लोकांना भाजीपाला घरापर्यंत पोच केला, किराणा घरापर्यंत पोच केला.
बर. हां.
लोक आलेत आमच्याकडं, जेवढं आमच्यानं होतंय तेवढं आम्ही सगळा करण्याचा प्रयत्न करतो. कधी पण तुम्ही दिवसा एखादा फोन उचलणार नाही, पण रात्री चोवीस तुमचा कधीही फोन उचलणार.
उचलणार.
होय.
बरं, हे झालं हे सगळं झेडपीच्या अनुषंगानं सांगितलं तुम्ही.
हम्म. हम्म.
आता ते तुम्ही सांगितले मोठे ते सुद्धा शेकापच्या ह्याच्यातनंच आहे, पण कुठं तर अं, इथले जे काय आमदार आहेत चालूचे बाबासाहेब देशमुख, काय कामं केलीत का त्यांनी?
हम्म. आ हम्म. हम्म, हम्म, हम्म. नाही, आम्ही जी कामं करतो आता ग्रामपंचायत आम्ही त्यांच्याच मार्गदर्शनाखाली करतो. आता इथे पेविंग ब्लॉक, हे रस्तं, आता आम्हाला सरकारी दवाखाना दिला, ग्रामपंचायत कार्यालय दिलं, ते त्यांच्या माध्यमातूनच कामं चालू आहेत.
हम्म. हम्म.
पोली पलीकडे चालू आहे तिकडे काम, तिथं ग्रामपंचायत दुरुस्ती चालू आहे, पेविंग ब्लॉक बरंच केलं.
बर.
अजून चार रस्तं पंचवीस पंधरामधून करायचं चालू आहेत, चालू आहेत.
चालू आहेत म्हणजे काम. विरोधक आता तुम्ही जर काम चालू म्हणताय, विकास केला म्हणताय, पण विरोधकांकडून कुठं तर वावडं उठवल्या जात आहेत की अं, कामच केलं नाही, दीड वर्षात दोन वर्षात काहीच केलं नाही, हे सगळं बोललं जातंय याच्याकडे सगळं.
हम्म, हम्म. नाही दिसतंय ना, दिसतंय. आम्ही दाखवतो तुम्हाला कामं काय केलीत आमच्या माध्यमातून, दिसतंय.
बर.
ते त्यांचं काम करतील, त्यांना जे वाटतंय ते करणार त्यांचं काम. आपल्याला जेवढं होतंय ते आता आपल्या लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवून ग्रामपंचायत ताब्यात दिल्या, त्या पद्धतीने आम्ही त्यांच्या ह्या विश्वासाला पात्र राहून कामं करायला प्रयत्न करतोय. सगळीच होते अशी नाही, जेवढी म्हणजे जेवढी होता होईल तेवढी आम्ही करत आलोया आणि हिथून पण पुढं करणार आहे.
हम्म. बरं, मला तुम्हाला असा एक प्रश्न विचारायचा आहे की शहाजी बापूंनी मागल्या ह्याच्या टायमिंगला सांगितलं होतं की तीन हा तीन हजार चार हजार कोटीचा निधी या सांगोला तालुक्यात मी वितरित केला.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
हे सगळ्याकडे केलाय का, आलाय का तो निधी, झाले ती का तेवढं?
आता बाहेरचं आम्ही जास्त त्याच्यावर हे करणार नाही.
हम्म.
आमच्या इथं पण म्हणजे असं म्हणजे जास्त काम असं आमच्या ह्याच्यात काही झालेलं नाही तिकडं.
बर.
हम्म.
काम
बाहेरचं काय त्यांचं असेल ते असेल.
झालं नाही ते त्यांचं.
हम्म.
हो, नमस्कार.
नमस्ते, माझं नाव सचिन केसकर.
काय नाव?
मी एक उच्च शिक्षित आहे.
बर.
माझं डी फार्मसी झालेलं आहे.
बर.
हं.
कसं आहे आता जाहीर निवडणुका आल्या त्या झेडपीच्या?
आता निवडणुका आल्यात. निवडणुकीच्या अगोदर दोन महिन्यापासून आम्ही आम- कामाला लागलेलो आहे आणि विजय हा निश्चित आहे.
बर बर. बर.
आता उमेदवार आमचा संगीता आबा मोठे, म्हणजे आबा आमच्या आबा, आम्ही आबा प्रेमी आहे.
बर. बर.
आबांची मिसेस उभी राहिलेली आहे आणि आबांचं कार्य ही सांगायला लागत नाही.
हां. हां. नाही.
आबांचं कार्य म्हणजे कुणाला सुद्धा सांगायची काही गरज नाही, कार्य त्यांचं बोलतंय.
हम्म. हम्म, हम्म.
आबांना रात्री अपरात्री कुणाचाही फोन येऊ द्या, कुणाचाही, निव्वळ सांगोला तालुक्यातला नव्हे, आसपासचं मंगळवेढा असू द्या, जत असू द्या, खाली येळवी ही गावं असू द्या, कोणाचाही फोन असू द्या, आबा निसंकोचपणे फोन उचलतात आणि ताबडतोब त्यांच्या समस्याचं निर निरासन करतात.
हां हां. बर. हम्म. हम्म. बर.
कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, भांडणाचा असू द्या किंवा लग्नाचं काही असू द्या किंवा काय काही प्रॉब्लेम झालेले असले तर सगळे निसंकोचपणे मिटवतात, शंभर टक्के मिटवतात.
हां. मिटवतात.
आणि आता ही इलेक्शन जी घेतले, प्रक्रिया घेतली, ही जनतेने घेतली, तो खांद्यावर, आणि त्यांना सांगायची गरज नाही, ती स्वतःहून कार्यात सहभागी आहेत.
हम्म. हम्म. बरोबर.
तरुण पिढी, त्यांना आम्ही सांगत बी नाही, पण ती आवर्जून फिरायला लागलेत, कारण जनतेने ही निवडणूक अंगावर घेतलेली आहे.
हम्म. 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 आता तुम्ही जे मोठ्यांचे नाव सांगितलं ते आता कुठले शेकापचाच ह्याच्यात म्हणजे पाठिंबाच आहे.
हा शेकाप शेकाप आणि राष्ट्रवादी यांचा दीपक आबांचा पाठिंबा युतीतनं या युती एकच आहे.
म्हणजे दोन्ही युती एकच आहे.
आणि आबांचं कार्य सांगाय तुम्ही कोणालाही विचारा, ह्याच गावात नाही, गिरडीगावचं आहे म्हणून मी बोलत नाही, खाली जावा पार, डिस्कळ, हंगेरगे, नराळ, इकडे भोपशीवाडी, तरंगेवाडी, बुरंगेवाडी, इकडे सोनन, रा राजगेवाडी, परत आपलं डोंगरगाव, कुठे विचारा आबांचं तालुक्यात एक नंबर.
हम्म. हा.
आबांचं कार्य म्हणजे पहिल्यापासून वयाच्या एकोणीसाव्या वर वर्षापासून आबा हे सक आणि राजकीय वारसा घरचा काय नाही, सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आबा.
बोल गे. इथं चिठ्ठी खाले,
आबाचा राजकीय वारसा अशी माझी काय धनधनाढ्य प्रॉपर्टी आहे तसलं काय नाही, राजकीय वारसा काय सुद्धा नाही.
चिठ्ठी खाली, चिठ्ठी खाली
लहानपणापासून चळवळ ध्येय.
गाडी कर घे.
आणि आबा सकाळी आबा राहते सांगोल्याला, सकाळी दहा वाजता गावात हजर असतात आणि रात्री बारा एक वाजेपर्यंत गाव जेव्हा सगळं झोपलेला शांत होतं, सामसूम ही चौक जेव्हा सामसूम होतो तेव्हा आबा रात्री आपल्या गाडीत फोर व्हीलरमध्ये एक वाजता घरी जातात.
मुलाखत चालू आहे जरा.
हे झालं आपलं झेडपीच्या ह्याचं सांगितलं तुम्ही.
हां
मला आता तुम्हाला असा प्रश्न विचारायचा, तिथला आता चालू जे जे काय आमदार आहेत बाबासाहेब देशमुख, त्यांनी काय केलाय का विकास?
हां बाबासाहेब देशमुख. हां
युतीनं म्हणजे थोडक्यात युती म्हणलं तर काय हे नाही.
ऐका, बाबासाहेब देशमुखांनी आता ही आमची ग्राम आमच्याकडे ग्रामपंचायत आहे, जी आम्हाला अनुषंगाने जी कामं आलेली आहेत ग्रामपंचायत इकडं कार्यालयाची इकडची सगळी
हम्म. हम्म.
ते झालेले आहेत.
ती सगळ्या वरूनच कामं आलेली. बाबासाहेब देशमुखांचं मोठं योगदान आहे.
हम्म.
असं कामं जर बाबासाहेब देशमुखांनी असं म कामं केली नाहीत असं कोण म्हणत नाही.
हम्म.
आता ही पब्लिक काही म्हणत असेल या म
हा.
बापूच्या कार्यकाळात एकही काम दिलं नाही.
बा काम नव्हतं एक सुद्धा.
कुणाच्या?
बापूच्या कार्यकाळात इथं एकही काम दिलं नाही या ग्रामपंचायतला.
एक पण नाही.
हा हा
नाही नाही नाही
सुरुवातीला झालं नव्हतं.
हा
काही सुद्धा नाही.
तीन तर सांगते आम्ही तीन चार हजार कोटीचा निधी दिलाय, तुम्ही तर सांगता.
ती ही रोड चालू आहे ह्यासाठी म्हणत असतील.
अहो नी नुसता कागदोपत्री असून काय उपयोग आहे, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे ना.
कागदपत्र कार्यकर्ते जगवण्यासाठी कामं केलेली आहेत.
खेड्यापाड्यात विकास नाही.
हा,
त्यांचे कार्यकर्ते जगवण्यासाठी कामं केलेले आहेत.
हा
आणि इथं पण दोन तीन साठवण तलाव केलं, पण त्याचं दुसऱ्या ह्याच्यात गळायला लागलं पावसात. कामच त्या पद्धतीने केले त्यांनी.
निकृष्ट दर्जाची कामं केली असं.
हा निकृष्ट आहे, तुम्ही चेक करा.
हम्म.
हम्म
आता मला तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारायचा, कोण विकास करत राहील? आता हे झालं झेडपीचं तर आपलं हे झालं,
हम्म.
हा
हां
पण इथना पुढचा जो विकास आहे, आता बाबासाहेब देशमुख असते, शहाजी बापू असते, कोण विकास करत राहील असं वाटतंय तुम्हाला?
हां हां हो का. आता ही पाच वर्ष जेव्हा आता विधानसभा लागल काय, आता प्रत्येकाच्या आता ही आमची तर काय कामं चालूच आहेत, बाबासाहेब देशमुखांची बी का कामं चालूच आहेत.
हम्म.
आता त्यांच्या परीने ती विधानमंडळात प्रश्न मांडतेत अधिवेशनात बाबा, म्हणजे त्यांचा संघर्ष किती आहे.
हम्म. होय.
हां, आणि बाबासाहेब देशमुख सुद्धा रात्री अपरात्री कधी बी ती असं गप बसत नाहीत. कुठं बी कार्यकर्त्याचा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा फोन जरी गेला, बाबासाहेब देशमुख सुद्धा फोन लगेच उचलतात आणि ते शंकेचं निरसन करतात.
बर.
कसं आहे, आता वरती सत्ता आपली नाही, काय जरा अडचणी येतात, पण ते पोचतेत, गाठी बिटी घेतात, त्यांच्यापर्यंत पोचतेत, समस्या आपल्या निरसन करतात.
बर.
तर एकंदरीत जर आपण पाहायला गेलं तर घेरडी या गावात आपण आहोत. आपण इथला आता जो काही काय माणसांच्या समस्या आहेत लोकांच्या इथल्या, त्या आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणारच आहोत. अजून काय या झेडपीच्या अनुषंगाने असतील, वेगवेगळ्या गावात जाऊन आपण वेगवेगळे रिपोर्ट घेतच आहोत. अशाच वेगवेगळ्या अपडेट्स पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा ए बी मराठी न्यूज.